नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपले कृषी उद्योग या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण काही भागांमधील विविध बाजार समितीमधील तूर बाजारभाव पाहणार आहोत. यामध्ये आपण आवक तसेच कमीत कमी दर, जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दर याप्रमाणे आपण तूर बाजारभावाविषयी माहिती पाहणार आहोत. सर्वप्रथम बाजार समिती आहे आपल्याकडे कारंजा. कारंजा येथे आवक आहे 1750 क्विंटल, किमान दर आहे 7200 रुपये, कमाल दर आहे 7450 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 7205 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगणघाट. हिंगणघाट येथे आवक आहे 90 क्विंटल, किमान दर आहे 5550 रुपये, कमाल दर आहे 6675 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 6000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे नागपूर. नागपूर येथे आवक आहे 96 क्विंटल, किमान दर आहे 6400 रुपये, कमाल दर आहे 6911 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 6783 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मालेगाव. मालेगाव येथे आवक आहे 120 क्विंटल, किमान दर आहे 5280 रुपये, कमाल दर आहे 6240 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 6000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे अमरावती. अमरावती येथे आवक आहे 676 क्विंटल, किमान दर आहे 6700 रुपये, कमाल दर आहे 7425 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 7062 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे अकोला. अकोला येथे आवक आहे 764 क्विंटल, किमान दर आहे 6000 रुपये, कमाल दर आहे 7730 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 6950 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे लातूर. लातूर येथे आवक आहे 4098 क्विंटल, किमान दर आहे 6830 रुपये, कमाल दर आहे 7560 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 7300 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मित्रांनो जालना. जालना येथे आवक आहे 11 क्विंटल, किमान दर आहे 8200 रुपये, कमाल दर आहे 8400 रुपये आणि सर्वसाधारण दरसुद्धा 8400 रुपये आहे. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगोली. हिंगोली येथे आवक आहे 200 क्विंटल, किमान दर आहे 6500 रुपये, कमाल दर आहे 7100 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 6800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मानोरा. मानोरा येथे आवक आहे 61 क्विंटल, किमान दर आहे 6499 रुपये, कमाल दर आहे 7426 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 6942 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे रिसोड. रिसोड येथे आवक आहे 375 क्विंटल, किमान दर आहे 6550 रुपये, कमाल दर आहे 7370 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 6960 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे होते काही बाजार समितीमध्ये तूर बाजार भाव. तुमच्याकडे तुरीला काय भाव मिळतो हे खाली कमेंट करून नक्की सांगा. अशाच शेती संबंधित नवनवीन माहितीसाठी तसेच बाजारभाव अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.